नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी अशा प्रकारे वीस के जीचे बॉक्स भरून मार्केटला पाठवत असतो. तर मला वीस बॉक्स तोडायला तीन माणसे लागतात. हा माल काढून एका ठिकाणी करून एक नंबर, दोन नंबर असे वेगवेगळे कलम करावे लागते. तर मला वीस बॉक्स तोडायला तीन माणसे लागतात. हा माल काढून एका ठिकाणी करून एक नंबर, दोन नंबर करून बॉक्स भरावे लागतात. तो माल मला दोन वाजायच्या आत रेडी करावा लागतो. गाडी मालाची बांधायलाच येते. कसं आहे शेतकरी मित्रांनो, निसर्गसुद्धा आपली परीक्षा बघतोय. आता पाऊस चालू झाला आहे. व्हिडिओमध्ये दिसतोय का नाही हे मला माहीत नाही. सगळे भिजलो होतो आम्ही, तरीसुद्धा माल काढायचे बंद होत नाही. तर आपण जी झाडे बघताय वांग्याची, त्याला फुलकळीसुद्धा पहा. फुल सेटिंगसाठी सुद्धा आपणाला काम करावे लागते. तर हे कसे काही फवारणीतून औषधे आहेत तर काही ठिबकमधून द्यायची आहेत. त्यामध्ये खते वेगवेगळी, वेगवेगळ्या ग्रेडची इतर घटक देणेसुद्धा गरजेचे आहे. तर आपण बॉक्सबद्दल बोलूयात. मी जी वांगी यामध्ये व्यवस्थित रचून देतो, तोडले की तशीच बादली यामध्ये नाही होत, वेळ लागतो पण माल चांगला जातो. मार्केटमध्ये घेणारेसुद्धा आपल्या नावचा बॉक्स पटकीनं घेतात. आपण माल चांगला दिला की मागणी वाढते व दर देखील चांगला भेटतो. आपल्या कलमाची नावाची सुद्धा क्रेज झाली पाहिजे. व्यापारी देखील खुश होतात. मी आठवड्यातून एकदा तरी मार्केटला जातोच, त्यावरून दराचा अंदाज आपणाला येतो. इतर दिवशी कामातून जाता येत नाही, पण विश्वास संपादन झालेला आहे व्यापाऱ्यांच्यावर, त्यामुळे टेन्शन नाही दराचे. हा माल दहा त्र्याण्णवची वांगी काढलेली आहेत, कुडचीची नाही काढली आज. दहा त्र्याण्णव यापेक्षा कुडचीला दर चांगला असतो. लाग ही सारखाच आहे दोन्हीला.
आमच्या भागात कुडची जादा चालते, त्या पाठोपाठ दहा त्र्याण्णव चालतो. कुडचीला कुडचीचा माल आठवडी बाजारातच व्यापारी शेतातून घेऊन जातात. तर मित्रांनो, तुमच्या भागात कोणती व्हरायटी जास्त चालते जरूर सांगा. तर चला शेतकरी मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. येणारा पुढचा व्हिडिओ हा किडीवरील दुसरी फवारणी बघणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायचं महत्त्वाचं राहून गेलं, या ज्या फवारण्या आहेत याचे रिझल्ट मला येत आहेत, म्हणूनच मी हे सर्व तुमच्यापर्यंत सांगायचा प्रयत्न करत आहे आणि त्यातून तुम्ही थोडासुद्धा अभ्यास करा. चला नेक्स्ट व्हिडिओ आपण पाहू.